नमस्कार मंडळी, मी सुदर्शन साळवी परत एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये म्हणजेच कुलाबा सिरीजमधील भाग 1मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, I hope तुम्ही मागचा जो कुलाबा किल्ल्याचा मेन व्हिडिओ आहे तो बघितला असेल, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि किल्ल्यावर ज्या ज्या पाहण्यासारख्या गोष्टी आहेत त्या सर्व आपण एक्सप्लोअर केल्या आहेत. परंतु त्यानंतर हे आपण हे छोटे छोटे भाग अपलोड करत आहे, जेणेकरून त्या पार्टमध्ये तो पार्ट एकदम मोठा झाला आहे, तर यामध्ये आपण सबसिक्वेंटली पूर्णपणे जे छोटे छोटे पार्ट आहेत ते आपण याच्यामध्ये एक्सप्लोअर करत आहोत, जेणेकरून तेवढाच पार्ट आपल्याला पाहता येईल. तर मित्रांनो, जर बघितलं तर कुलाबा किल्ल्याचा इतिहास आपण पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओची लिंक I बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आत्ता मित्रांनो आहोत आपण कुलाबा किल्ल्याच्या महादरवाजातून आतमध्ये आलात की सरळ लेफ्ट साईडला तुम्ही ज्या एक पायऱ्या दिसतात त्या पायऱ्या चढून वरती आलात की तुम्हाला इथे एक किल्ल्याचा सर्वात उंचीवरचा भाग म्हणजे बालेकिल्ला आपल्याला पाहायला भेटतो. आणि या बालेकिल्ल्यावर आता आपण आहोत आणि तिथला सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतोय. तर इथून आपल्याला समोर ज्या दोन तोफा आहेत इंग्रजकालीन, त्या तोफा पाहण्यासाठी मित्रांनो जायचं आहे. मित्रांनो, अलिबाग किल्ल्याबद्दल काही जास्त सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला माहीत असेल अलिबाग किल्ल्याला मोठी अशी किनारपट्टी लाभली आहे आणि या किनारपट्टीला अष्टागर या नावाने ओळखलं जातं. आणि या अष्टागरचा राजा म्हणजेच किल्ले कुलाबा म्हणजेच अलिबागचा पानकोट मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात. मित्रांनो, या अलिबाग किल्ल्याने तुम्हाला माहीत असेल प्रथम शिवशाही, नंतर पेशवाई आणि सरते आणि त्यानंतर इंग्रज असे कालखंड या किल्ले कुलाब्याने मित्रांनो पाहिले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी मित्रांनो इंग्रज या किल्ल्यावर आले होते त्यावेळी त्यांनी या दोन मोठ्या तोफा या किल्ल्यावर आणल्या होत्या. त्याच्या आता संपूर्ण माहिती आपण पुढे घेणार आहोत. तर या दोन तोफा मित्रांनो आजही आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटतात. ही एक मोठी गोष्ट आहे, कारण मित्रांनो दुसरीकडे बघितलात तर आपल्याला देवगिरी किल्ल्यावर सुद्धा एक मोठी तोफ पाहायला भेटते. त्याचबरोबर मुरुड जंजिरा फोर्टवर सुद्धा आपल्याला दोन मोठ्या तोफा, तीन मोठ्या तोफा आहेत तिथे. या तीन मोठ्या तोफा आपल्याला पाहायला भेटतात. तर इथे आपल्याला प्रत्यक्षपणे या दोन मोठ्या तोफा आपण आज पाहत आहोत. मित्रांनो, या दोन्ही तोफा जर बघितलात तर यॉर्कशायर या हिस्टॉरिकल कंट्रीमध्ये म्हणजेच नॉर्थर्न इंग्लंडमधील लोमूर आयर्न वर्क्स या कंपनीने या तोफा बनवल्या आहेत. आणि या तोफेची जी मारक क्षमता आहे ती जर बघितलीत तर 24 पॉईंटचे गोळे या तोफा मारू शकतात. मित्रांनो, या तोफा दक्षिण साईडला आपल्याला पाहायला भेटतात. तर जेणेकरून समुद्रामार्गे येणारा शत्रू आहे या शत्रूवर नियंत्रण ठेवण्यासाठी मित्रांनो या दोन्ही तोफांचा मारा या बुरुजावरून केला जायचा. तर ह्या दोन्ही तोफा इंग्रजांना त्यावेळी तितक्याच महत्त्वाच्या होत्या मित्रांनो. ॲक्च्युली या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या तोफा नाहीत, कारण नंतर या तोफा इथे या किल्ल्यावर आणल्या गेल्या होत्या.
मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की अलिबागच्या समुद्रात अर्धा किलोमीटरवर असलेल्या या खडकावर मराठी सैन्याची एक चौकी होती आणि ज्यांचे आरमार त्यांचा समुद्र हे शिवाजी महाराजांना माहीत असल्यामुळे मोक्यांच्या बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे किल्ले बांधले आणि ते बळकट केले. त्यांच्यापैकीच एक किल्ला होता तो म्हणजेच हा किल्ले कुलाबा. मित्रांनो, 19 मार्च 1680 मध्ये महाराजांनी हा किल्ला बांधण्यास सुरुवात केली होती आणि त्यानंतर महाराजांच्या निधनानंतर हा कुलाबा किल्ल्याचे काम हे छत्रपती संभाजी महाराजांनी पूर्ण केले. मित्रांनो, जर बघितलं या तोफांवर आपल्याला अक्षरशः या कोणत्या कंपनीने केलं आहे ते संपूर्ण माहिती या तोफांवर सुद्धा लिहिली गेली आहे. इथे जर बघितलं ना, स्पष्टपणे इथं 24 पॉईंटचा गोळे सुद्धा दिसत आहे. ते समोर दिसतोय ना 24 पॉईंट 24 आकडा आपल्याला दिसत आहे. तर प्रत्यक्षपणे त्या ज्या खुणा आहेत त्या या तोफेवर आपल्याला पाहायला भेटतात. यॉर्कशायर हे सुद्धा नाव आपल्याला या तोफेवर पाहायला भेटतंय, जेणेकरून त्यावेळचा हा संदर्भ आपल्याला या तोफेवरून पाहायला भेटतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर मित्रांनो, नक्कीच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे असे गडकिल्ले आणि त्या गडकिल्ल्यावर जाऊन प्रत्यक्षपणे तिथे जाऊन तिथल्या वैशिष्ट्यपूर्ण वास्तूंची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तर नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे मिळू आपण भाग 2मध्ये.